नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव, आवक सतरा हजार नऊशे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे पंचवीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे पुणे, आवक बारा हजार आठशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेले एकवीस हजार दोनशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे पंधराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली पाच हजार सातशे बारा क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये.